ओ थांबा.
काय झालं?
सकाळी मी तुमच्या संग महत्वाचं बोलताना तुम्ही चारदा आळस दिला.
अगं मी आळस देत नव्हतो, बोलायचा प्रयत्न करत होतो.
मग
डॉक्टरने रक्ताची कमी आहे म्हणून सांगितलंय, पण आता रक्त कुणाचं पिऊ?
सुनी, I love you.
अरे असं तर सगळेजणच प्रपोज करतात, काहीतरी वेगळ्या पद्धतीने प्रपोज कर की.
काळी वकटी, माझ्यावर लगीन कर आणि माझ्या आयुष्याचं पार वाटोळ करून टाक.
अरे आजा, आमच्या घराजवळ एवढी गर्दी का झाली आहे?
अगं माझ्याकडनं एक चुकी झाली.
काय?
ते मी तुझा स्टेटस ठेवत होतो, VIPच्या जागी RIP लागलं.
ते शेजारच्या शिलाचा नवरा बघ, तिला महिन्यातनं 7-8 वेळेस फिरायला घेऊन जाते. तू कधी घेऊन जातोस?
मी तिला 4-5 वेळेस विचारलं होतं ग, पण तिने येतच नाही.
किती झाले तुमचे?
मला 2 मुलं एक मुलगी. पण तुम्ही काय विचारताय?
अहो पैसे म्हणतेय मी.
पैसे होय, पैसे द्या की तुमच्या इच्छेनुसार 200 रुपये.
जर मित्रांनो तुमच्याकडे एखादी कला असेल तर त्या कलेला उत्पन्नाचं साधन बनवा.
म्हणजे मी तुमच्या बरोबर भांडण करायचे पैसे घेऊ का आता?
सुनी, तू तोंडाने नीट बोला काय, मला सारखं सारखं शिव्या बिव्या द्यायच नाही, नीट राहतोडा.
देणार, काय करायचं ते करा.
काय करायचं ते करा का? थांब तुझ्या बापालाच फोन लावतो.
लावा.
हॅलो सासरे बुवा, तुमची पोरगी मला सारखं शिव्या देते बघा. मग शिव्या खायची कामं करायची कशाला?
अहो बायकोला मराठीमध्ये दुसरं नाव काय आहे?
किती अंकी आहे?
4 अंकी.
डोकेदुखी बसताय का बघ?
डोके. आजा, मी ना डीजे घ्यायचा विचार करतेय.
हे बाई, डीजे बीजे काय घेऊ नको, उगाच दिवसभर गल्लीत दंगा करशील.
अरे मी रात्री सगळे झोपल्यावर वाजवणार. तू टेन्शन घेऊ नकोस, कुणालाही कळणार नाही.
अरे अशी कुठली गोष्ट आहे जे तू रोज बघू शकतोस पण आणू शकत नाहीस?
शेजारी.
सुनी, जर मला यमराज न्यायला आले तर तू काय करणार?
यमरासोबत भांडण करणार आणि तुम्हाला परत घेऊन येणार.
होय का?
होय. बरं ते जाऊ द्या, यमराज मला न्यायला आले तर तुम्ही काय करणार?
त्याचा आधी रेडा काढून घेणार आणि त्याला फॉर्च्युनर देणार आणि हिला 220च्या स्पीडनं घेऊन जावं म्हणणार.